आज आपण जुन्नर तालुक्यातील ओतूर या ठिकाणी आलेलो आहोत. ओतूर या ठिकाणी लक्ष्मण डुंबरे हे गेली 3 दिवसापासून इथे उपोषणाला बसलेत आणि या अगोदर त्यांनी त्यांच्या न्याय हक्कासाठी 3 वेळा उपोषण केलेले आहेत. तर हे प्रशासन नेमकी करतंय काय? या प्रशासनाला जाग येणार की नाही हा प्रश्न अनुत्तरितच आहे. परंतु 3 वेळा जर उपोषणाला एखादा व्यक्ती बसत असेल, 3 वेळा उपोषणाला बसूनही न्याय मिळत नसेल, तर मग या प्रशासन नेमकी करतंय का ही बाब महत्त्वाची आहेच. पण यामागे काही राजकारण आहे का हे पण आपण पाहणं गरजेचं आहे. काय सांगाल तुम्ही, राजकारण आहे की नेमकी काय?
या मच्छी मार्केटच्या ठिकाणी मांस मच्छीचे तुकडे, रक्ताचं सांडपाणी, कुत्रे मांजरांचा वावर, त्यांचे हल्ले, लहान मुलांवरती हल्ले आणि त्या ठिकाणचा परिसर एवढा दुर्गंधी करून टाकतात. हे स्थायिक लोक आहेत आणि हे कशासाठी आले? ते व्यवसाय करतात आमच्या दारापुढे, आमच्या रस्त्यावर जो रहदारीचा रस्ता आहे पूर्ण रस्ता अडवलेला आहे, पूर्ण काबीज केलेला आहे आणि अरेरावी करतात. मी त्या ठिकाणी 24 तास असतो, मला त्या ठिकाणी किती त्रास होतोय हे मला माहिती आहे. मी अक्षरशः वैतागून वैतागून मी अपंग असून सुद्धा 3-3 4-4 दिवस उपोषण करतो. आज माझा तिसरा दिवस आहे. मागल्या वेळेस 4 दिवस उपोषण केलं, त्यावेळेस मला त्यांनी आश्वासन दिलं होतं की 1 वर्षात कुठल्याही परिस्थितीत आम्ही पर्याय जागेची व्यवस्था करून आम्ही त्यांना तिकडे स्थलांतरित करतो. पण यांनी कुठलीही भूमिका घेतली नाही. यांच्याकडे जागा नसतील तर यांनी कुठल्याही प्रकारची त्यांना हे करायची गरज नाही. त्यांनी डायरेक्टली त्यांच्या पद्धतीने जागा घेऊन नाही ना व्यवसाय करावे, पण रस्त्यावरती नकोत असा ठराव पण काल मंजूर करण्यात आला आहे 26 जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये. यांनी कुठेतरी स्थलांतरित किंवा त्यांना हटवण्यात रस्ता खुला करण्याची भूमिका घेतली पाहिजे ग्रामस्थांनी, एवढं ग्रामपंचायत प्रशासनाने एवढीच माझी इच्छा आहे यांच्याकडून. अन्यथा हे उपोषण हे शेवटचं उपोषण आहे माझं. मी यानंतर उपोषण करणार नाही, पण शेवट शेवट म्हणजे माझं शेवटच होणार या उपोषणाचं, मी इथून हटणार नाही. ही माझी शेवटची, मी त्यावेळेसच सांगितलं त्यांना मीटिंगमध्ये की ही माझी शेवटची इच्छा आहे की मी तो रस्ता खुला करावा. एवढे दिवस मी उपोषण करतोय, प्रशासनाने आजपर्यंत माझ्याकडे फिरकले सुद्धा नाही. हे काय माझ्या जीवनाच्या मरणाची वाट बघतायत का? हा मला प्रश्न आहे ग्रामपंचायतीला, प्रशासनाला.